इधर मेरा गश्ती डूबी, उधर पानी बहुत कम। वो जरा दस्ती डूबी, पानी बहुत कम था, गैरों में गम दम नहीं था। उस टाइम में राम लक्ष्मण आया, गोदी में लिया, पलकों में बिठाया, दिल में लिया, मेरा सुंदर घर माँ का इज्जत रखा। मेरे को राम लक्ष्मण मेरा बच्चा मिला। करण अर्जुन खो गया, राम लक्ष्मण पा गया।
अंबरनाथमधील दोन कुटुंबियांना वाळेकर परिवाराच्या वतीनं मोफत घर बांधून देण्यात येणार आहे. बुवापाडा परिसरातील गरजू महिलांना वाळेकर परिवाराचा आधार मिळालाय. माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. अंबरनाथ शहरात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून शिवसेनेचे समाजकार्य अविरतपणे सुरू आहे. विशेष म्हणजे शिवसेनेच्या शिकवणीप्रमाणे वाळेकर कुटुंबियांनी अंबरनाथकरांची आजवर सेवा केली आहे आणि करत आहेत. यामध्ये पावसाळ्यात रेनकोट वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, यासोबतच दिवाळीमध्ये अवघ्या 10 रुपयात फराळ साहित्य वाटप यासारखे अनेक उपक्रम मोफत किंवा अल्पदरात शिवसेनेच्या माध्यमातून अंबरनाथ शहरात राबवण्यात येतात. हे सर्व उपक्रम शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात पार पडतात. वाळेकर यांच्या माध्यमातून शहरात आजवर 25 मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. तर मागील वर्षी बुवापाडा येथील नवदुर्गा मंदिराशेजारी राहणाऱ्या नीलम कोरे, हिरा मोरे आणि घाडगेनगर येथील गंगाधर सिंगरी यांना स्वतःचं हक्काचं घर वाळेकर कुटुंबियांनी बांधून दिलं. तर यावर्षी गणेशोत्सवाचं औचित्य साधत अंबरनाथमध्ये दोन निराधार विधवा महिलांना आणि एका गरीब मुस्लिम कुटुंबाला मानवतेचं घर बांधून देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात अंबरनाथमधील दोन कुटुंबियांना वाळेकर परिवाराच्या वतीनं मोफत घर बांधून देण्यात येणार आहे. बुवापाडा परिसरातील गरजू महिलांना वाळेकर परिवाराचा आधार मिळालाय. माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. तर यावेळी लाभार्थी महिलेने वाळेकर कुटुंबियातील राजेंद्र वाळेकर आणि अरविंद वाळेकर यांना राम लक्ष्मणाची उपमा देत त्यांच्या कार्याचं कौतुक केलं.
ये अंबरनाथ में मैं आया हूँ 1972 में। जब से लेके अभी तक बहुत मेहनत किया, बहुत काम किया, मगर कोई हमारा नज़र में नहीं लिया। ये अंबरनाथ बुवापाड़ा में दुर्गा मंदिर बना। उस टाइम में 2022 को राम का जन्म और 2005 को मेरा राम मेरा घर में आया, मेरा घर बना के दिया। हाँ, और अंबरनाथ में बुवापाड़ा में मैं डूब गया। किधर मेरा गश्ती डूबी, उधर पानी बहुत कम था।
वो जरा दस्ती डूबी, पानी बहुत कम था, गैरों में गम दम नहीं था। उस टाइम में राम लक्ष्मण आया, गोदी में लिया, पलकों में बिठाया, दिल में लिया, मेरा सुंदर घर बना के दिया, अपना माँ का इज्जत रखा। मेरे को राम लक्ष्मण मेरा बच्चा मिला। करण अर्जुन खो गया, राम लक्ष्मण पा गया। ये मेरा बच्चा है। मेरा दो बेटा दो लड़की गया, एक लड़की गया, एक लड़की है, दो बेटा गया। मेरे को बहुत परिवार मिला, दो बेटा मिला, बहू मिला, नातू मिला, पोतू मिला, मेरे को बहुत मिला। सबको मैं बोलता हूँ, किसका कोई नहीं है उसका राम है। ये अंबरनाथ बुवापाड़ा में किसका कोई नहीं है, वाळेकर परिवार है।
कोणी गरीब नसतो आणि कोण अमीर नसतो, फक्त एक माणुसकी हीच सर्वात मोठा धर्म असतो. आणि त्या माणुसकीच्या याच्यातून माझे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, आमचे मित्र आसिफ पठाण, युसुफभाई, मामू, आमचे सगळे कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना ही चार अक्षर आहेत, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, यांची खूप हालाकीची परिस्थिती होती म्हणून गेल्या वर्षीसुद्धा बघितलं होतं हे घर, परंतु आता त्यांना त्यांचं आणि हे ते तिकडे दोन घर आहेत, एक कनाडा आहे, एक राजस्थानी आणि एक आपले मुस्लिम आहे. यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हे सगळे घरं बनत आहेत. त्याच्या मागचा उद्देश काही नाही आहे, ना मतदान आहे ना काही नाही आहे. ज्याला जिकडं मतदान करायचं तिकडं करू द्या, परंतु माझं कर्तव्य, आमच्या परिवाराचं कर्तव्य, वाळेकर परिवाराचं कर्तव्य आहे. दरवर्षी मंदिरं, 25 मंदिरं आम्ही बनवून झालेत आतापर्यंत आणि मला वाटतं 8 आमचे घरं बनवून झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता हे 3 घरांची अजून भर पडलेली आहे. तर ती एक मावशी पण आलेली आहे, तिचं गेल्या वर्षी आपण घर बनवलं होतं. तर त्याचा मागचा काही उद्देश नाही आहे, फक्त गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा असते आणि माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे, त्याच्यामुळंच हा सगळं आपण कर्तव्य करत असतो. हे माझं कर्तव्य मी समजेल, बाकी काही नाही, त्याच्या मागं कसलाच उद्देश नाही आहे.